CETच्या विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गजब मराठी स्टडी यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की CETच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बिग अलर्ट आहे. थंबनेलवरच मी का लिहित असतो की बिग अलर्ट, की विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ आवश्यकतेने पाहावा म्हणून एक महत्त्वाची बातमी, अपडेट, बिग अलर्ट आहे. ही खरं तर नोटीस 28 फेब्रुवारीला निघाली, पण वेबसाईटला उशिरा लॉन्च झालेली आहे, म्हणून विद्यार्थ्यांचा गोंधळ या ठिकाणी होत आहे. तर ही नोटीसमध्ये काय आहे तर हे मी सांगणार आहे. तर या ठिकाणी एडिट फॅकल्टी नोटीस आहे, पण त्याआधी चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे. तर पहा, तुमच्यासाठी एक महत्त्वाची गुड न्यूज देखील आहे ती की डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, लवकर जा तिला जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाच्या अपडेट्स, इम्पॉर्टंट नोट्स, त्याचबरोबर आपले लाईव्ह क्लासची माहिती या ठिकाणी त्या ग्रुपला येत असते. त्यामुळे आत्ता जा आणि लवकर जा, जॉईन करा तो ग्रुप. ठीक आहे, ग्रुपची लिमिट आहे, लवकर जा आणि जॉईन व्हा. ग्रुप तोच सेकंड नंबरचा ग्रुप झालेला आहे, फर्स्ट ग्रुप फुल भरलेला आहे. लवकर जा, तो जर ग्रुप फुल झाला तर जर आपल्याला अजून जर व्ह्यूज सबस्क्राईब आले तरच आपण थर्ड ग्रुप करणार आहोत, नाहीतर आपण सेकंडच ग्रुप ठेवणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही लवकर जा आणि आत्ता सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्स तुम्हाला येत राहते. आता CETची परीक्षा तुमच्या तोंडावर आलेली आहे, लेकिन पण तुम्ही अजून देखील काय केलेलं नाही आहे की 5 तारखेपर्यंत जे आहे अपडेट एडिट नोटीस जी आली होती ती तुम्ही अजून भरलेली नाही. पहा, पब्लिक नोटीसमध्ये काय आहे तर या ठिकाणं तुम्हाला पहा की edit faculty candidate registration MED, MPEd, MPEd आणि BEd किंवा MEd. ठीक आहे, ज्या CET आहेत त्यांच्यासाठी सर्वांसाठी एक महत्त्वाची अपडेट होती की कॅन्डिडेटचं name, birth of date, photograph, signature, gender काही चुकलं असेल तर ते तुम्हाला दुरुस्त करता येणार होतं. ठीक आहे, किती तारखेपर्यंत, तर ते फक्त the period making of time above changes 28 तारखेपर्यंत केलं होतं. त्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे की 3 तारीख ते 5 तारखेपर्यंत केलेलं आहे. आता 5 तारीख तर तुम्ही म्हणता निघून गेले, पण आता भरपूर जणांचे अजून काहीचे अपडेट झालेले नाही. जर तुमचं देखील झालेलं नसेल तर कमेंट करा अपडेट झालेलं नाही, आपण त्याच्यावर देखील CETला रिक्वेस्ट पाठवणार आहोत. ठीक आहे, तर नक्की 100% या ठिकाणी अजून तुमची डेट एक्सटेंड होणार आहे अपडेटची. ठीक आहे, ज्यांचं नाव चुकलं असेल, जेंडर चुकलं असेल, बर्थ डेट चुकलं असेल, फोटोग्राफ, सिग्नेचर काही देखील चुकलं असेल तर त्याचं तुम्हाला एक्सटेन्शन मिळणार आहे, तुम्ही ते एडिट करू शकता. ठीक आहे, ऑनलाईन वेबसाईटवरती. तर त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून ती न्यूज जर आली तर तुमच्याकडून स्किप न होऊ यासाठी. आणि लाईव्ह क्लास आपली फ्रीमध्ये आहे ते तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे लवकर जा ग्रुप जॉईन करा, लवकरच क्लास स्टार्ट होणार आहेत. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.